अंबड पोलीस ठाण्यात हद्दीतील सराफ दुकानात भर दिवसात दरोडा. सराफ व्यावसायिकाला बंदुकीचा धाक दाखवून दुकानातील सोने घेऊन तिघे फरार. माऊली लॉन्स परिसरातील घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. अंबड पोलीस ठाणे हद्दीमधील माऊली लॉन्स येथे असलेल्या श्री ज्वेलर्स या दुकानात ही घटना घडली आहे. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्यातील पोलिसांसह पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल. परिसरातील नागरिकांनी काय घटना घडली हे बघण्यासाठी गर्दी केली. दीपक घोडके, मनीषा घोडके यांच्या मालकीचे महालक्ष्मी नगर येथे श्री ज्वेलर्स हे मागील वीस वर्षांपासून सराफी दुकान आहे. सोन्याची लूट झाल्यानंतर बाहेर पडताना दरोडेखोरांनी दुकान चालकावर आणि त्याच्या पत्नीच्या अंगावर, डोळ्यावर, नाकावर, तोंडावर गुंगीचा स्प्रे मारला आणि पळ काढला. दुकान मालक दीपक घोडके यांच्या छातीला बंदूक लावून पाच मिनिटात सोन्याचे दागिने घेऊन दरोडेखोर फरार झाले आहेत. दरोडेखोरांचे मराठी संभाषण होत असल्याने दुकान मालकांनी सांगितले आहे. बाईट.
दोघ जण दुकानात आले. अं, त्यात अं, लगेच एकाने पिस्टल काढलं पुढे, पिस्टल माझ्यावर रोखलं आणि अं, दुसरा जो आला तो असं मध्ये आला डायरेक्ट काउंटरच्या मध्ये आणि स्वतःच्या हाताने ट्रे वगैरे काढून ते मधला सर्व माल असं अं, बारदान होतं, बारदान असे पांढऱ्या कलरचं, तिथे ते भरत बसला होता. आणि दुसऱ्याने मला पिस्टल रोखून अं, एका जागी उभं करून ठेवलं, खुर्चीवर बसून ठेवलं, जागी उभं करून ठेवलं. आणि हा ते असे थोडेसे अं, म्हणजे माझ्या एवढ्या हाईटचे, म्हणजे साडेपाच फूट हाईटच्या आस- आसपास असणार आणि सडपातळच होते दोघेही, वीस बावीस वर्षे वयाच्या आसपास त्या वाटत होते.
त्यांचं वर्णन कसं होतं? ते कधी आले होते?
कशावर आले होते?
आणि अं, ते म्हणजे म, जेव्हा दुकानात आले ना तेव्हा तर ते पळतच आले होते, म्हणजे डायरेक्टच आले, असे चालत आले. अं, दोघं जण आले, पण अं, नंतर मग पुढे जाऊन बघितलं तर मग एवढं काही दिसलं नाही काही मला, तर एकच जण दिसला पाठीमागून तो गाडीवर जाताना लाल शर्टवाला, ज्याने बंदूक रोखली तिथं. तर तो ते मराठीतच बोलले, पण तो त्यांचं म्हणजे मराठी होते असं नाही होतं वाटत, कारण मराठी जरा बोलण्याची पद्धत वेगळी, जसं आपण मराठी वगैरे बोलतो तशा पद्धतीचं मराठी नव्हतं त्यांचं एवढं.
कुठली भाषा बोलत होते, काय बोलले का? काय काय घेऊन गेले? कॅश घेऊन गेले की गोल्ड बी घेऊन?
कॅशने फक्त गोल्ड घेऊन गेले ते.
किती घेऊन?
गोल्ड साधारणतः अडीचशे तीनशे ग्रॅमच्या आसपास असतील.
आपलं नाव?
दीपक सुधाकर घोडके.
काय प्रकार घडला ते?
मी ना भाऊ दुकानात बसलेली होती, हे पण बसलेले होते. हे इथं बसलेले होते, मी इथं बसलेली होती. अं, आम्ही गप्पाच मारत होतो, हे हे मार्केट वगैरे होते याच्यावर पाहत होतो. तेवढ्यात एक जण आलं, एक जण आला. मला वाटलं कस्टमर आहे म्हणून मग मी अशी उठून उभी राहिली. म्हटलं त्यांना जागा देऊ बसायला. उभी राहून मी अशी इथे उभी राहिली, तोपर्यंत ते असे इकडे आले आणि मी थोडं बाहेर बघते तर दुसरं जण होतं, त्याच्या पण असं तोंडाला बांधलेलं होतं, बांधलेलं होतं, रुमाल बांधलेलं होतं. माझ्या लगेच लक्षात आलं, म्हटलं काही ना काहीतरी आहेच म्हटलं, दोघांच्या का बरं तोंडाला बांधलेलं आहे. तोपर्यंत मी अशी इकडनं वळून बघते ना, तर तोपर्यंत मग काय झालं, त्यांनी लगेच पिस्टल यांच्यावर रोखली, यांच्यावर रोखली आणि लगेच म्हणे चुप बैस चुप बैस म्हणे, एका ठिकाणी उभं राहा, एका ठिकाणी बस म्हणे, बिलकुल हालचाल करायची नाही म्हणे, आणि कोणतंच बटन दाबायचं नाही म्हणे, कोणत्याच बटनाकडे पण जायचं नाही, बटन दाबायचं नाही म्हणे. असं म्हणून ते ना यांना इथं उभं करत होते, कधी बसवत होते. म्हणे तू काहीच हालचाल करायची नाही म्हणे, हालचालच नाही करायची, इकडे बसायचं. मला ना इकडे बसवून दिलं. मला म्हणे तुम्हाला समजत नाही का म्हणे, मी बसायला होतो तर इकडे मग मला त्या कोपऱ्यात बसवून दिलं. आणि मग एक जणाने काय केलं, मध्ये गेले पोत्यामध्ये जेवढं पण हातात घेता येईल वस्तू, एक एक ट्रे काढून काढून जेवढं पण हातात येईल तेवढं काढून त्यांनी त्यांच्या ते पोत्यात टाकलं. पोत्यात टाकल्यानंतर मग इकडचं मग इकडचं इकडचं सामान घेतला, मग इकडचं सामान घेतलं आणि मग म्हणे चल म्हणे आता बस झालं म्हणे. मग एक जण निघून तीन एकशे ग्रॅमच्या आसपास असेल सर, लगभग ना पाच एक पाच मिनिटं किंवा पाच मिनिटापेक्षा कमी असेल सर.
किती वेळ थांबले होते ते इथे? कधी
ते ना बहुतेक दोन दोन वाजून पाच मिनिटाच्या आसपास, दोन पाचच्या आसपास सर. मनीषा घोडके.
साधारणपणे पंचवीस ते तीस तोळे सोने चोरीला गेले आहे. बुलेट गाडीवर ट्रिपल सीट बसून ते आले होते. दरोडा टाकायला आलेल्या सदर बुलेटसह टेक दरोडा टाकायला सदर बुलेटसह तिघेजण सीसीटीव्हीमध्ये कैद झाले असून पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत आणि या प्रकरणी पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी माहिती दिली आहे.
आज नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील अ, अ, शो असलेलं म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पसार झाले. मोटरसायकल एक पन्नास मीटर लांब लावलेली होती. तर टोटल एक जण तिथे थांबला, दोघ जण दुकानात आले, त्यांनी धाक दाखवून एक वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पळून गेले. सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. तपास कामी क्राईमची त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेले आहेत.
तर त्यांनी समोर आलाय का?
ते सीसी फुटेजेस वरून तसं वाटतंय, कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय.
तर ते बुलेट गाडीवर आले होते ते लूटमार करायला.
नाही, ब- एक, एक बाईक आहे, ती अजून आयडेंटिफाय झालेली नाहीये. एका मोटरसायकल तीन जण दिसत आहेत एका फुटेजमध्ये.
सदर घटना अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली असून सराफ व्यावसायिकांसह नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली असून पोलीस सीसीटीव्हीची मदत घेऊन आरोपींचा शोध घेत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.